अकोले तालुक्यात धार्मिक आणि पौराणिक म्हणून प्रसिद्ध असलेल्या केळी रुम्हनवाडी येथील पुरातन केळेश्वर महादेव मंदिरात शिवरात्री निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या वर्षीच्या महाशिवरात्री निमित्ताने मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिस्तबद्ध दर्शन रांगेमुळे भाविकांना सुलभतेने दर्शन घेता येत होते. भल्या पहाटेपासूनच भाविकांनी या ठिकाणी असलेल्या पाण्याच्या कुंडात आंघोळ करून केळेश्वर महादेवाच्या दर्शनाचा लाभ घेतला. या वर्षीच्या महाशिवरात्री निमित्ताने भाविकांनी विक्रमी गर्दी केली होती. या ठिकाणी अकोले पोलीस स्टेशनच्या वतीने असलेल्या चोख पोलीस बंदोबस्तामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. तसेच यात्रेनिमित्ताने या ठिकाणी आलेल्या भाविकांच्या वाहनांच्या पार्किंगच्या नियोजनामुळे कुठेही फारसा ट्रॅफिक जामचा प्रश्न निर्माण झाला नाही. प्रतिनिधी कृपाल बिन्नर, केळी रुम्हनवाडी.